आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 5वं, सारा जीवनौघच बदलला, याचा भाग दुसरा, मनातील आंदोलन. आप्पा देखील याच विचारांच्या कक्षेत होते. ऑक्टोबरमध्ये शेवटच्या 4 विषयांची परीक्षा देऊन आपण त्यातून उत्तीर्ण झालो की आयुष्याचा शैक्षणिक पूर्वार्ध संपवून व्यवसायाच्या आणि संसाराच्या सुरुवातीनं आयुष्याच्या उत्तरार्धाला सुरुवात करावयाची असं त्यांच्या मनात होतं. मात्र ते या विचाराच्या पूर्ण आहारी गेले नव्हते. वासना आणि विवेक यांचा झगडा अंतःकरणात सतत चालू होता. या बाबतीत त्यावेळेला त्यांच्या मनाची स्थिती कशी झाली होती हे सन 1945मध्ये त्यांनी आपले प्रिय मित्र श्रीयुत काका लिमये पुण्याचे यांना लिहिलेल्या पत्रावरून दिसून येतं. हे पत्र बरंच मोठं असून त्यात त्यांनी आपल्या पूर्वायुष्यक्रमाचा आढावाच घेतलेला आहे. त्यातील संदर्भाला उपयुक्त तेवढाच भाग इथे उद्धृत करीत आहे. पत्रातील उतारा. याबाबत जेवढी त्यागवृत्ती माझेपाशी हवी असे मला वाटे तेवढी ती त्यावेळी नव्हती. अगदी नेमके त्याच वेळी मी वैषयिक प्रेमापाशात गुंतू पाहत होतो. अगदी प्रथमपासून म्हणजे सार्वजनिक कार्याला, लोकसेवेला प्रारंभ केल्यापासून माझ्या भावनाप्रधान वृत्तीस अनुसरून मला अशी अंतःप्रेरणा व्हावी की आपण रामदास विवेकानंदांप्रमाणे थोर उपदेशक व्हावे, सामान्य जनांप्रमाणे प्रपंचात गुंतून जाऊ नये, आत्मप्राप्तीसाठी तपस्या करावी, जनास मार्गदर्शन करावे, थोर ज्ञानी म्हणून नावलौकिक मिळवावा अशी माझी महत्त्वाकांक्षा होती. आत्मसमाधान व्हावे, परमशांती लाभावी असे वाटत असले तरी संत म्हणून आपली प्रसिद्धी व्हावी अशी लौकिकाविषयी जबर आसक्ती, त्यासाठी कोणताही त्याग करावयास मागे पुढे पाहू नये अशी वृत्ती. आता अशा प्रकारच्या त्यागाची उत्कट इच्छा असली तरी वैषयिक सुखाची गोडी कोठे सुटली होती? शरीर स्वाधीन ठेवले, कर्मेंद्रिये आवरली तरी मन कोठे स्वाधीन होते? मात्र मी कर्मेंद्रिय आणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन इंद्रियार्थान विमूढात्मा अशा प्रकारचा मिथ्याचारी किंवा दांभिक नव्हतो. मनही आवरता यावे व रसोप्यस्य परम दृष्ट्वा निवर्तते अशी स्थितप्रज्ञावस्था प्राप्त करून घ्यावी यासाठी अंतःकरणपूर्वक साधना चालू होतीच. विरक्ती ही अंतरी बाणावी लागते. श्री समर्थ रामदास स्वामी बैरागी म्हणून त्यांना आत्मलाभ झाला आणि संत एकनाथ गृहस्थाश्रमी प्रपंची म्हणून काय त्यांना तो व्हायचा राहिला? दोघेही सारखेच योगी, ज्ञानी, भक्त, विरक्त आणि इतके असूनही सर्वभूत हितरत. असो. मी गृहस्थाश्रम स्वीकारावा असे योग जमून येत चालले. मला मोह आवरता येईना. एक मन म्हणे, यावरूनच हल्लींच्या मनोवैज्ञानिकांच्या परिभाषेप्रमाणे माणसाला दोन मने असतात असं मानण्याचं कारण नाही. म्हणजे एकदा असे मनात येई, आपल्याला विषयांची गोडी सुटत नाही ना, तर गृहस्थाश्रम स्वीकारून धर्माने अर्थकामांचा उपभोग घे व साधेल तेवढे आत्मकल्याण व लोककल्याण साध. व हाच विचार तात्पुरता प्रभावी ठरला. दुसरे मन म्हणे, इतके जन्म विषयभोग भोगलेस ना, सुखदुःखे अनुभवलीस ना, अजून नाही विषयांचा वीट येत. ईश्वराने प्रत्येक जीवाला काही विशिष्ट कार्य नेमून दिलेले असते. तुझे जीवनकार्य म्हणजे मिशन काय आहे ते लक्षात आण. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.